सभापती महोदय, मुळात आजगावकरजींनी ही लक्षवेधी मांडली आणि सभागृहातल्या सर्व सदस्यांची जी भावना आहे ती या पोर्टलच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी आहेत.
तुमचा 9वा नंबर आहे काळे साहेब.
म्हणजे लॉग इनसाठी वेळोवेळी OTP येत नाही, त्याच्यामध्ये पोर्टल अनेक वेळा स्लो असतं आणि त्याच्यामुळे जे सदस्य असतात त्यांना OTP येत नाही, मग त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही.
सकाळी जेवतो.
त्याच्यानंतर सर्व्हरची समस्याच्यामुळे अर्जाची संख्या वाढली की भरतीच्या अंतिम तारखेला साधारणपणे ही संख्या वाढत असते आणि त्याच्यामुळे पोर्टलचा ॲक्सेस बंद होतं. सभापती महोदय, User Interface हा अतिशय क्लिष्ट आहे आणि डेटा सिंक्रोनायझेशनही होत नाही. याच्यामुळे या अनेक समस्यांनी ग्रस्त या पवित्र पोर्टलला आपण ताबडतोबीने बंद करणार का आणि त्याच्यानंतर आपण दुरुस्त करून आणणार ना, तिथपर्यंत आपण बंद करा, तिथपर्यंत आपण जुन्या पद्धतीने काम करू आणि ज्यावेळेस आपला पवित्र पोर्टल व्यवस्थित होऊन जाईल त्याच्यानंतर आपण परत घेऊन येणार का, हे माझं स्पेसिफिक प्रश्न आहे.
कितवं चाललंय? सूचना दिली. किती क्रमांक चाललाय? पाचवा आहे ना? जयंत आसगावकर.
सन्मान्य सदस्य Niranjanji Davkhare यांनी जो या ठिकाणी प्रश्न मांडला त्याच्यामध्ये मी अंशतः त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या पोर्टलमध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे.
घोषणा इथे दिसत नाहीये. बर, त्याच्यानंतर काय?
ती दुरुस्ती करून चांगल्या पद्धतीनं कसं कार्यान्वित करण्यात येईल या पद्धतीचे निर्देश शासनाकडून त्या ठिकाणी आयुक्तालयाकडे देण्यात येईल. परंतु तोपर्यंत पोर्टल बंद ठेवणे हे काही उचित होणार नाही. प्रक्रिया ज्या गतीनं चालू आहे ती देखील बंद राहील, परंतु जे जे चेंजेस त्याच्यामध्ये करायला हवे ते निश्चितपणे करण्यात येईल.
बरेच झाले तुम्ही. अच्छा, त्याच्यानंतर नाव झालं. हां.